त्यामुळे इतिवृत्त लिहिताना कोण सभासद काय म्हणाला हे स्पष्ट लिहिलं पाहिजे. पुनर्विकासासंबंधात निर्णय घेताना 2/3 सभासद सभेला पाहिजेत आणि जो ठराव करायचा आहे तो ठराव एकूण संस्थेचे जे सभासद आहेत त्यांच्या 51% सभासदांनी मान्यता देणं आवश्यक आहे. उदाहरणार्थ 100 सभासद आहेत आणि या 100 सभासदांपैकी 2/3 सभासद म्हणजे 66.66 तर 67 सभासद इतका राहील, तर 67 सभासद त्या सभेला उपस्थित पाहिजेत आणि बहुमताकरिता 51% म्हणजे 51 100पैकी 51 सभासदांनी त्याला मान्यता दिली पाहिजे. म्हणजे उपस्थिती किती आहे? 67ची आहे. 100पैकी 67ची उपस्थिती आहे आणि 51 सभासदांची मान्यता आहे. तर अशा प्रकारे ती विशेष सर्वसाधारण तुमची जी सभा आहे ती पार पाडली पाहिजे. ही विशेष सर्वसाधारण सभा पार पडल्यानंतर सभेचं इतिवृत्त तात्काळ बनवून घ्यायचं आहे आणि हे सभेचं इतिवृत्त 7 दिवसाच्या आत सभासदांना द्यायचं आहे. सभासदांसाठी त्यांच्या अवलोकनासाठी ती प्रत ठेवायची आहे आणि एक प्रत जी आहे ती निबंध कार्यालयामध्ये सादर करायची आहे. पुनर्विकासाची जी कार्यवाही करायची आहे त्याच्यासाठी सभासदांची लेखी संमती सुद्धा घ्यायची आहे. विशेष सर्वसाधारण सभा ज्या दिवशी असेल त्या दिवशीच तुम्ही ही संमती लेखी स्वरूपामध्ये प्रत्येक सभासदाकडून वेगवेगळ्या कागदावरती ती संमती तुम्ही घेतली पाहिजे आणि ती 51% सभासदांनी ती दिलेली असली पाहिजे. ही विशेष सर्वसाधारण सभा झाल्यानंतर या विशेष सर्वसाधारण सभेमध्ये तुम्ही आर्किटेक्ट आणि प्रकल्प व्यवस्थापक सल्लागार नेमणार आहात, तर त्यांना त्यांच्या नियुक्तीबाबतचं पत्र हे पुढील 30 दिवसामध्ये दिलं गेलं पाहिजे आणि सर्वसाधारण सभेने मंजूर केलेल्या ज्या काही अटी शर्ती आहेत त्या अटी शर्तींसह त्या आर्किटेक्टला किंवा PMCला त्या कळवून त्यांच्यासोबत तसा प्रकारचा करार केला पाहिजे. इथून पुढे आर्किटेक्टचं किंवा प्रकल्प सल्लागाराचं जे काम आहे ते अत्यंत महत्त्वाचं राहतं. सुरुवातीच्या टप्प्यामध्ये अतिशय गरजेची गोष्ट राहते ती म्हणजे संस्थेची जी इमारत आहे, त्या जमीन आहे, त्याचं सर्वेक्षण करणं हे आर्किटेक्टचं काम आहे. संस्थेच्या जमिनीचे अभिहस्तांतरण संबंधी माहिती घेणं, त्याचबरोबर शासनाने प्रचलित धोरणानुसार तसेच जमिनीच्या मालकीप्रमाणे म्हणजे म्हाडा आहे, SRA आहे, महानगरपालिका यांची त्या त्यावेळी लागू असणारी जी नियमावली आहे ती विचारात घेऊन संस्थेच्या इमारती व जमिनीनुसार उपलब्ध होणारा FSI, TDR याची माहिती प्राप्त त्याने करून घ्यायची. त्यानंतर संबंधित संस्थांनी या संदर्भातील कार्यवाही सुद्धा करणं गरजेचं आहे.